बघू शकता कांदे, कांद्याची पात जी की आज मी मार्केटमधून आणलेली आहे. तिचा आपल्या आहारामध्ये ही खूप हे दैनंदिन आहारामध्ये असावी कांद्याची पात. आता कांद्याची पात चव, पोषण आणि आरोग्याचा तिहेरी संगम आहे. ही कोवळी हिरवीगार पाने बघा, ही कोवळी हिरवीगार पाने कांद्याची पात केवळ भाजीच नाही तर संपूर्ण शरीरासाठी एक औषध औषधीची टॉनिक आहे असं आपलं मेडिकल सायन्स सांगतंय. म्हणजे हे पालेभाज्या आपल्या शरीरासाठी इतक्या महत्त्वाच्या आहेत की एक हे औषधीचं टॉनिक औषधी घेतो, परंतु आपलं काहीच दुखू नये आणि आपल्याला कोणत्याच आजाराने ग्रस्त करू नये असं जर वाटत असेल तर मित्रांनो, दररोज आपल्या आपल्या स्वयंपाकघरामध्ये ह्या पालेभाज्या असल्या पाहिजे.
जसे की आपण आपलं काही दुखू लागलं तरच आपण
आणि आणि ह्या पालेभाज्या म्हण म्हणजे सेवन म्हणजे एक औषधाची टॉनिकच, जेणेकरून आपला कोणताही आजार होणार नाही. म्हणून ही कांद्याची पातीचं तितकंच महत्त्वाचं आहे. आता ही ती कांद्याची पात आरोग आरोग्यदायी आहेच, तर त्या दृष्टीने आपल्या शरीरासाठीही खूप चांगल्या प्रकारे म्हणजे आपलं शरीर ठेवण्याकरता, निरोगी ठेवण्यासाठी हे एक टॉनिकच आहे. आणि हे कांद्याचं कांद्याचं पातीचं सेवन म्हणजे आपल्या आहारामध्ये असावं.
मित्रांनो, एका पालेभाजीविषयी आपण माहिती घेणार आहोत.
तिचं नाव आहे का काकडी. ह्या हा पालेभाज्या विशेषतः उन्हाळ्यामध्ये आणि आता तर संकरित बियाणे आल्यामुळे ह्या पालेभाज्या प्रत्येक सीझनमध्ये अवेलेबल आहेत. आणि ही या काकडीमध्ये जवळपास पंच्याण्णव टक्के पाणी असते. म्हणजे सांगायचं जर झालं तर ज्या व्यक्तींना आपलं वजन कमी करायचं आहे तर त्या व्यक्तींनी या काकडीचं सेवन करावं आणि याच आपलं वजन कमी होऊ शकते. आणि या ही काकडी या काकडी म्हणजे भाकरीसोबत बी आणि रोटीसोबत बी खाली म्हणजे खाल्ली जात्या जेवणामध्ये कोथिंबीर थालीपीठात, पिठलासोबत, पराठासोबत किंवा कच्ची फोडणी लिंबू मिठासोबत ही या काकडीचं सेवन केलं जाते.
आणि विशेषतः या काकडीपासून आपल्या.
काकडीचा रस म्हणजे जर काढला आणि आपण जर तो वाप वापरला तर आपल्या त्वचा ज त्वचेसाठी म्हणजे फार उपयुक्त होतो. आणि तो रस आपण डेली जर ज्यूस करून पिलं तर तेही आपल्या शरीरासाठी फायदे फायदेशीरच राहणार आहे. याच्यामध्ये म्हणजे जे फेशियल डार्क सर्कल्सवर जर काकडीचा रस जर लावला तर चांगल्या प्रकारे फायदा होतो असं हे मेडिकल सांगतं. म्हणून याच्यामध्ये जवळपास पंच्याण्णव टक्के पाणी असल्यामुळे शरीराला थंडावा व ड्राय म्हणजे ऊन उन्हापासून वाचू शकतो. उन्हाळ्यामध्ये जर या काकडीचं सेवन आपण जास्त केलं तर म्हणजे ऊन ऊन आपल्याला लागणार नाही असं मेडिकल सांगतं.
फायबर आहेत. ते पचनक्रिया ही यांची सोयीस्कर आणि
याच्यामध्ये काकडीमध्ये फाय आपल्या शरीरासाठी आरोग्यदायक होते. आणि या काकडीमध्ये के आणि सी जीवनसत्व आहे, जे की आपल्या हाडासाठी व त्वचेसाठी उपयुक्त उपयुक्त ठरतं. आणि यांच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स म्हणजे पेशीचे संरक्षण करण्याची ही क्षमता असल्यामुळे या काकडीचा आपला आपण सेवन केलं पाहिजे. आणि या काकडीमध्ये कमी कॅलरीज म्हणजे ज्या ज्या पदार्थामध्ये जास्त कॅलरी कॅलरीज असतात ते पदार्थ आपण खाणे वर्ज्य करावे, कारण जास्त कॅलरीज असणारे पदार्थ म्हणजे आपल्या शरीराचं वजन वाढ वाढवत असतात. म्हणून काकडीसारखे जे नव्याण्णव टक्के पाणी आहे असे पदार्थ जर सेवन केले तर आपलं वजन वजनही वाढणार नाही आणि म्हणजे संतुलन राहणार आपल्या वजनामध्ये. तस तर बघू शकता मित्रांनो, ह्या का काकडी ही म्हणजे नैसर्गिकरित्या पिकवली गेलेली काकडी आहे. आणि याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम जे रक्तदाब नियंत्रण ठेवते या काकडीमध्ये असल्यामुळे हिचं सेवन जर केलं तर आपल्याला रक्तदाबाचे कोणतेही आजार होणार नाहीत. म्हणून यांचा आहार आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये म्हणजे दै दैनंदिन स्वयंपाक आपल्या स्वयंपाकघरामध्ये याचा वापर करावा. आणि विशेषतः म्हणलं की तुम्हाला पहिलेच म्हणलं की बाबा हा काकडी जास्त करून उन्हाळ्यामध्ये घेतली जाते आणि खरीप आणि खरीप आणि रब्बी या दोन्हीही हंगामामध्ये या काकडीचं उत्पादन घेतलं जाते. मित्रांनो, हा एक भाजीचा प्रकार आहे जो हिरवीगार याचा कलर आहे आणि तो आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात घेतला जातो. त्याचं नाव आहे शेपू. शेपू भाजी ही सुकी भाजी किंवा कोणत्याही डाळीमध्ये टाकून तयार केलेली केली जाते. शेपू ही सुगंधी व पाचन गुणधर्म असलेली भाजी आहे. मग तिचे पाने बारीक आहेत, हे बघू शकता. बारीक व लांब लांब असून पानाचा हलकासा गंध असतो. म्हणजे जर सांगायचं जर झालं तर मित्रांनो, शेपूचे जे पानं आहेत हे तुम्ही बघू शकता, लहान बारीक आहेत. आणि शेपूची भाजी जर हातामध्ये घेतली तर त्याचा एक सुगंध वेगळाच वेगळाच सुगंध येतो. म्हणून शेपूचा उपयोग केवळ चवीसाठी नव्हे तर शरीराच्या अनेक विकारावर गुणकारी उपाय म्हणून केला जातो. असं मित्रांनो, शेपूची भाजी ही जशी की इतर भाज्याचं महत्त्व आहे त्याच पद्धतीने शेपूचंही जर बघितलं तर थोडीशी कडवट चवीची भाजी म्हणून ओळखली जाते.
महत्त्व आहे. शेपूची भाजी कडवट आणि उग्र चवीची असते.
आणि शेपूच्या भाजीचा उपयोग सुकी भाजी डाळीसोबत, अगोदरच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डाळीसोबत आणि पोळीसोबत खाण्यासाठीही शेपूची भाजी खूपच चविष्ट असते. तर माझी तर फेवरेट भाजी म्हणून मी शेपूचा सेवन करत असतो. माझ्या मला कारण मला खूप शेप शेपू आव आवडत असते. तसेच प्रत्येकाच्या आवडी वेगवेगळ्या असतात. शेपू गरम पाण्या पाणी आणि सूप, चहा आणि औषधी काढा म्हणूनही हिचा वापर केला जातो. म्हणजे शेपूची भाजी ही औ औषधी औषधीसाठीही खूप महत्त्वाची भाजी आहे. जसं की ही भाजी म्हणून तर खालीच जाते, परंतु एक औषधीचं टॉनिक म्हणून ही शेपूची भाजी घे तिचं सेवन केलं जाते. आता ज्या गरोदर महिला आहेत महिलांना आहे ज्यांची पाचनशक्ती ही बरोबर नसते, तर ती सुधारण्यासाठी या शेपूच्या भाजीचा उपयोग केला जातो आणि त्यांचं पाचनशक्ती ही चांगल्या प्रकारे सुधारण्याकरता ती फायदेशीर असते. आता या भाजीमध्ये फायबर असते जे पचन सुधारते, बद्धकोष्ठतेवर फायदेशीर असते, कॅल्शियम असते जे की हाडासाठी खूप उपयोगी आहे आणि लोहसुद्धा या भाजीमध्ये विशेष असते. आता लोहाचा उपयोग काय असतो की रक्तशुद्धी व हिमोग्लोबिनचा वाढवणे, म्हणजे विशेषतः महिलांनी तर या भाजीचा वापर आपल्या आहारामध्ये करावाच, कारण त्यांचं हिमोग्लोबिन जे कमी असते तर अशा महिलांनी तर या शे शेपूचं सेवन करावं आणि जे रक्तशुद्धीकरणाचं काम ही शेपूची भाजी करत असते. अँटीबॅक्टेरियल म्हणजे संसर्ग रोगापासून संरक्षणसुद्धा ही भाजी करते आणि या भाजीमध्ये सी आणि ए जीव जीवनसत्व असतात आणि तो हे जीवनसत्व असल्यामुळे त्वचा व डोळ्याचा आरोग्यास फायदेशीर ठरणारी अशी ही पालेभाजी आहे. आणि ही पालेभाजी म्हणजे पचन पचनास सोपी आहे. तिच्यामध्ये कोणतेही गॅस, अपचन, पोटदुखीवर आणि इतर घर उपयोगी करून शेपूचा वापर बाळंतिणीला व स्तनपान करणाऱ्या महिलांना दूध वाढवण्याकरता या शे शेपूचं सेवन केलं जाते.
उपाय म्हणून या पालेभाजीचा वापर केला जातो. विश विशेष
बघा किती महत्त्व आहे. ज्या महिलां म्हणजे महिलां बाळंतपण झालेलं आहे अशा महिलांनी जर हे शेपूच्या भाजीचं वापर जर केला तर त्यांच्या म्हणजे बाळाला दूध येण्यास जास्त प्रमाणात मदत होते. ही किती गुणकारी शेपूची भाजी आहे मित्रांनो, बघू शकता. ही याचा वापर तुम्ही तुमच्या आहारामध्ये दररोज केलाच पाहिजे आणि करावाच. मित्रांनो, शेपूची भाजी का खावी? तर पोटाचा आरोग्य उत्तम राखण्यासाठी शेपूची भाजी खावी.
हाडाचे जर तुम्हाला हाडाची आपल्या बोन्स जे शरीरामधील आहेत त्यांचे जर तुम्हाला योग्यरित्या काळजी घेण्यासाठी आणि त्यांचं संतुलन ठेवण्यासाठी शेपूची भाजी ही तितक्याच महत्त्वाची भाजी आहे, तिचंही तुम्ही सेवन करावं. आणि ज्या व्यक्तींना आपलं सौंदर्य टिकून ठेवायचं आहे अशा लोकांनी तर विशेषतः शेपूचं सेवन करायलाच पाहिजे, विशेष करून महिलांनी. म्हणजे त्यांच्यासाठी लहान बाळासाठी दुधाचं लहान बाळाकरता दुधाचं प्रमाणही वाढवले जाते, म्हणून ही शरीरासाठी आणि आपल्या पाल्यासाठीही किती महत्त्वाची आहे लहान पाल्यासाठी.
आणि घरगुती औषधासाठी सुद्धा या शेती शेपू सेवन केलं पाहिजे.
तर या भाजीचं शेपूच्या भाजीचा उपयोग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये केला जातो आणि शेतीसाठी सहज उत्पन्न होणारी अशी भाजी आहे, जी मार्केटमध्ये आपल्याला सीझननुसार वेगवेगळ्या म्हणजे भावामध्ये भेटली जाते. पावसाळ्यामध्ये शेपूच्या भाजीचा दर कमी असतो आणि उन्हाळ्यामध्ये शेपूच्या भाजीचा दर हा जास्त असतो. म्हणून जरी दरामध्ये काहीतरी प परिणाम चढ उतार जरी असला तरी ती शेपूची भाजी आपल्या आहारामध्ये, दैनंदिन आहारामध्ये सेवन करावी आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवावं. मित्रांनो, परत एकदा दुसऱ्या जे की समोर तुम्हाला दिसत आहे जो पदार्थ आहे तो आहे म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप महत्त्वाचा पदार्थ आहे आणि तो पदार्थ प्रत्येक भाजीमध्ये त्याचा वापर केला जातो आणि भाजी चविष्ट होण्याकरता या कोथिंबीरचं खूप महत्त्व आहे. कोथिंबीर सुगंधी तर आहेच, कारण भाजीला चांगल्या प्रकारे चव देऊन तिची टेस्ट चविष्ट बनवण्याकरता कोथिंबीरचा तितकाच महत्त्वाचा रोल आहे. कोथिंबीर एक सुगंधी पानाची हिरवी पाले पाले चव देणारी अन्नपदार्थामध्ये वापरली जाते, तुम्हाला आधीच सांगितल्याप्रमाणे.
असून ती सामान्यतः गोड आणि खमंग व.
आणि भारतात प्रत्येक घरात स्वयंपाकघरात वापरली जाणारी आणि लगेच ओळखता येणारी म्हणजे हिरवी हिरवीगार पदार्थ जर को कोण असेल तर ही कोथिंबीर आहे मित्रांनो. म्हणजे कोथिंबीर किती महत्त्वाची आहे आपल्या शरीरासाठी. तर या कोथिंबीरचा उपयोग कुठ कसा कसा होतो आणि कुठे कुठे करतात ते आपण जाणून घेऊया. तर कोथिंबीरचा उपयोग भाजी, आमटी, उसळ, पोहे, उपमा, पराठा, कोथिंबीर यावर याचा कोथिंबीरचा उपयोग केला जातो.
आणि चटणी, वडे, भजे, थालीपीठे, धिरडे.
हिरडे यामध्येही कोथिंबीरचा वापर केला जातो. कोथिंबीरचे लोणचे पाककृती जे की सजावटसाठी, पाककृती म्हणजे एखादा पदार्थ जर तयार झाला तर त्याच्यावरती बारीक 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 कोथिंबीर टाकून त्याचं सजा म्हणजे सजावट केली जाते. तर या कोथिंबीरचा उपयोग केला जातो आणि ती कोथिंबीर ही सुगंध पदार्थ, सुगंध भाजीपाले आहे, त्याच्यामुळे हिचा जास्तीत जास्त उपयोग केला जातो. आता कोथिंबीरमध्ये अँटिक अँटीऑक्सिडंट्स ॲक्सिडंट्स म्हणजे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकते. म्हणजे कोथिंबीर जर आपण सेवन जर केली तर ते आपल्या शरीरातील जे विषारी घटक आहेत, म्हणजे जे आपल्या शरीरासाठी हानिकारक आहेत असे घटक ते आपल्या शरीरा शरीरातून बाहेर टाकण्याचा प्रयत्न करते. कोथिंबीरमध्ये लोहाचं प्रमाण जास्त असते आणि जीवनसत्व सी असते, म्हणून रक्तवाढीसाठी उपयोग ठरणारी ही कोथिंबीर आहे. आणि फायबर असल्यामुळे कोथिंबीरमध्ये सुद्धा फायबर म्हणजे विशेष करून कसं आहे, ज्या ज्या पालेभाज्या आहेत, ज्या हिरव हिरव्या पालेभाज्या आहेत त्यामध्ये कोथिंबीरचं सॉरी फायबरचं प्रमाण जास्त असते. त्याच्यामुळे हिरवीगार भा भाजी आपल्या आहारामध्ये असावी आणि फायबर असल्यामुळे आपल्या शरीराचं वजन वाढत नाही. वजन वाढ वाढणार गेलं तर आपल्याला कोणताही रोगाची जडण होणार नाही आणि आपलं आरोग्य सुखकर असते.
दैनंदिन
म्हणून अशा हिरव्या पालेभाज्या आपल्या शरीरामध्ये असाव्याच पाहिजे आणि दैनंदिन असायलाच पाहिजे असं मला वाटतं.
खाण्यामध्ये
आणि याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल म्हणजे जंतू संरक्षण जंतू संरक्षण जे की आपल्या बॉडीला अँटीबायोटिक जे जीवनसत्व असते जे आपल्या शरीरामध्ये असते की कोणतेही रोग ला आपल्या शरीरामध्ये एंट्री करू देणार नाही आणि ते अँटीबायोटिक तयार करण्याचं काम जर कोण करत असेल तर हे पालेभाज्या, ही कोथिंबीरसारख्या, या कारल्यासारख्या, या शेपूसारख्या भाज्या आणि इतर भाज्या ज्या पालक पालक आहे तीही आपण बघणारच आहोत. ही आहे पालक मित्रांनो. या पाल पालक जर आपण सेवन जर केलं तर या पाल पालकमुळे आपल्या डोळ्याचे आजार परिणाम म्हणजे त्याचं नियंत्रणामध्ये आणण्याचं काम ही पालक करत असते. आणि पालकचं जर सेवन आपण दैनंदिन व्यवहारामध्ये जर केलं तर आपल्या डोळ्याचे आजार कमी होतात. आणि ही इतकं शुद्ध अशी पालक भाजी हिरवी आहे, ज्या ज्या ह्याच्यामध्ये फायबर असते त्याच्यामुळे आपलं वजन वाढत नाही आणि आपलं आरोग्य चांगलं राहतं. म्हणून दैनंदिन व्यवहारामध्ये मित्रांनो ह्या ह्या पालक भाज्या आणि या कोथिंबीरसारख्या पालक भाज्याचा वापर आपण केला पाहिजे असं असं मेडिकल सांगते. आणि आणि आपलं आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल तर मित्रांनो अशा हिरव्यागार पालेभाज्याचा आपण आहारामध्ये वापर केलाच पाहिजे. आणि असे हिर हिरवे हिरवेगार पालेभाज्या जर आपण आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये आपल्या अन्नामध्ये वापर केला तर आपलं पचनक्रिया चांगली असते, गॅसेस होणार नाहीत, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होणार नाही. आता कोथिंबीरीचा रस, आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे कोथिंबीरचा आणखी एक फायदा आहे. कोथिंबीरचा रस जर आपण रस काढला आणि डोळ्याची आग आणि तापामध्ये थंडावा देण्यासाठीही वापर कोथिंबीरचा होतो. म्हणजे कसं, जर ताप जर आली तर कोथिंबीरचा रस जर आपण थोडं सेवन केला तर तापावर कंट्रोल करण्याचं काम ही कोथिंबीर करत असते. बघा किती फायदे आहेत आपल्या पालेभाज्यांचे. आपण जे ड्रायफ्रूट खातो, जे मार्केटमधले शिजलेले अन्न खातो, तळलेले तळलेले अन्न खातो, ते जर आपण कमी केले आणि या पालेभाज्याचा जर वापर केला तर आपल्याला कोणतेही आजार होणार नाहीत आणि आपलं आरोग्य चांगल्या प्रकारे राहील आणि आपण जास्त लाँग टर्म जगू शकाल अशी आपल्याला या पालेभाज्यापासून मदत मिळते.
त्याचप्रमाणे मित्रांनो आलू, वांगी हे बघू शकता, आलू, वांगी, कांदे, लसूण, टमाटे आणि अद्रक आणि दोडकी यांचेही आपल्या शरीरामध्ये तितकंच महत्त्वाचं आहे. आपण अद्रक आता स्वयंपाकघरात मसाल्याचा भाग म्हणून वापरले जाणारे हे अद्रक चहा, कढा, लोणचं, भाजी भाजीत वापरले जाते. औषधी गुणधर्म असलेले हे अद्रक सर्दी, खोकला, पचन यावरही उपयोग या अद्रकीचा होतो. मित्रांनो, जर आपल्याला खोकला खोकला जर आला असेल तर अद्रकाच अद्रक जर आपण चहामध्ये टाकून पिलं तर त्याच्यावर परिणामकारक होतो आणि भाजीला चविष्ट आणण्यासाठी आणि भाजी टेस्टी बनवण्यासाठी हे आपल्या दैनंदिन स्वयंपाकघरामध्ये वापरला जाणारा हा अद्रक पदार्थ आहे आणि हे पचनासाठीही खूप चांगल्या प्रकारे उप उपयुक्त असते. आता शरीरावर जर वेदना होत असेल आणि सूज जर येत असेल तर याचा जर रस काढून जर आपण घेतला तर याचाही परिणाम म्हणजे ते सूज कमी करण्याचं काम हे अद्रक करते. आपलं पचनक्रिया सुधारते, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम हे अद्रक करस करत असते मित्रांनो. त्यानंतर आपण बघू शकतो लसूण. लसूण यालाच म्हणजे लसूण हा बघू शकता मित्रांनो, हा लस लसूण आहे जे की
शास्त्रीय ॲलेनियम सेंटी आपल्या व्यवहारामध्ये, दैनंदिन व्यवहारामध्ये फार मोठ्या प्रमाणे जसं की कोथिंबीरचा आणि अद्रकचा वापर केला जातो, त्याच पद्धतीने या लसणाचाही हे कांडे आहेत बघा मित्रांनो. हे वल्ला असल्यामुळे आपण निघू शकत नाही. हे बघा, हा वल्ला आहे लसूण. बघा, हे एक पाकळ्या राहतात एक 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 एक, म्हणजे हे पाकळ्या या ह्या लसणाच्या यांचाही उपयोग चांगल्या प्रकारे आपल्या सब्जीमध्ये केला जातो. आणि स्वयं म्हणजे आपल्या स्वयं स्वयंपाकघरामध्ये भाज्यांचं चविष्ट बनवण्याचं काम हे लसण, अद्रक, कोथिंबीर करत असतात. आणि अँटीबायोटिक व अँटीफंगल गुणधर्म असणारा हा आद लसूण आहे. हृदयाचे आरोग्य सुधारते. म्हणजे लसूण जर आपण व्यवहार द व्यवहारामध्ये आपण करतोच, पण ल लसणामुळे आपल्या शरीराचे आरोग्य सुधारते, रक्तदाब कमी करण्याचे काम लसूण करतो, कोलेस्ट्रॉल नियंत्रण ठेवण्याचे काम ही लसूण करत असतो. आता बघू शकता टमाटे, टमाटे तर तुम्हाला माहीतच आहे, हा लाल असणारा पदार्थ, गोल असणारा, या टमाट्यामध्ये सोडियम चं प्रमाण जास्त असते आणि याचा फार मोठ्या प्रमाणात टमाट्याचा वापर केला जातो आणि कच्चे किंवा शिजवूनही आपण हे टमाटे खाऊ शकतो मित्रांनो.
सॉस, को कोशिंबीर, भाजी, आमटी, रस्से यामध्ये
अशा ह्या पालेभाज्याविषयी आज आपण माहिती घेतली मित्रांनो. हे बघू शकता कोथिंबीर, त्याच्यानंतर कारली, हिरवी कारली, थोडी गडद पांढरी असणारी कारली, अशा कार अशा भाजीचा आपण. नमस्कार मित्रांनो, we Waghole व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भाग टू पालेभाज्याविषयी काही राहिलेल्या होत्या, त्यांचं महत्त्व सांगायचं राहिलेलं होतं, म्हणून हे परत हे दुसरा व्हिडिओ आपण तयार करत आहोत. तर मित्रांनो, यामध्ये परत मी पालेभाज्याविषयी ज्या आवश्यक होता आपल्या दैनंदिन आहारामध्ये त्यांच्याविषयी मी माहिती घेऊन आलेलो आलेलो आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर्स, कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. चला तर बघूया पालेभाज्या भाग टू.